नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे आत्माराम तोरणे, हे गोरेगाव मुंबई येथून आहे आणि त्यांचा जीवन आनंदमधील 5 मंत्रांची जादू हा लेख. जग फार सुंदर आहे. आपण छान जगायला शिकलं पाहिजे. सुंदर अशा जगाचा आस्वाद न घेता चालो तसंच जायचं हे पटतच नाही. अनमोल जन्माचं सोनं करायची किमया निव्वळ आपल्याच हाती आहे. मित्रांनो, आनंद निर्मितीचे स्रोत म्हणजे खेळणे, गाणे, नाचणे आणि मनसोक्त हसणे. खरंच अगदी सोप्या गोष्टी, पण केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. अवघड वाटणाऱ्या सोप्या गोष्टी अगदी सहज आचरणात आणून मी 83 वर्षाचं आनंदी जीवन 5 मौल्यवान जीवन मंत्रांच्या साहाय्याने जगतो आहे. तुम्हीही करून बघा. पहिला मंत्र, नमस्कार करा, गुड मॉर्निंग म्हणा. प्रथम घरापासून सुरुवात करा. रोज सकाळी पत्नीला किंवा पतीला, मुलांना, नातवंडांना हसत हसत नमस्कार करा किंवा गुड मॉर्निंग म्हणा. पहा, घरात आनंदाच्या लहरी निर्माण होतील. मी रस्त्यावरून बागेतून विरुद्ध दिशेने चालतो. ओळख असो अथवा नसो, समोर येणाऱ्या व्यक्तींना हसत हसत हात जोडून नमस्कार करतो, नम्रतेने गुड मॉर्निंग म्हणतो. लोक स्तंभित होतात, आनंदानं नमस्काराचा स्वीकार करतात. सोसायटीतील सारे मला गुड मॉर्निंग अंकल म्हणतात. मन कसं भरून येतं. वॉचमन, रिक्षा, टॅक्सी, बसचालक, कंडक्टर यांना नमस्कार करून त्यांचे आभार मानतो. कधी कधी त्यांचे कौतुक करतो, त्यांनाही आनंद मिळतो. मी आठवड्यातून एकदा मोबाईल उपवास करतो. दुसऱ्या दिवशी मित्र, नातेवाईक आस्थेनं विचारपूस करतात, काय रे बाबा, बरा आहेस ना? काल मोबाईल बंद होता. करोना काळात मी रोज 5 जणांना फोन करत असे. त्यामुळे दूरचे आप्त, मित्रपरिवार आनंदी होई. आजही हा नियम मी पाळतो. जॉय ऑफ गिव्हिंगचं तत्त्व मी अंगीकारलं आहे. झेपेल तशी मदत मी करतो. हास्ययोग माझा आत्मा आहे. मी तर हसतोच, पण हास्ययोगाच्या माध्यमातून आजपर्यंत हजारोंना हसवलं आणि हसवत आहे. त्यामुळे परमोच्च आनंदाची प्रचिती मला येते. मी अनुभवतोय, तुम्हीही करून बघा. मंत्र दुसरा, काहीतरी करत राहा. आळस माणसाचा अजब शत्रू. काहीही करायला नको असेच तो म्हणतो. त्याला बाजूला सारा. वाचा, वाचाल तर वाचाल असं म्हणतात, ते खोटं नाही. लिहा, कथा, कविता, पत्र, प्रेमपत्र, बसल्या बसल्या जसं येईल तसं.
आत्मकथन लिहा. निर्मितीचा आनंद जगावेगळा असतो. किंवा एखादा छंद जोपासा. खेळ खेळा. जीवनसाथीच्या सोबतीने भटकंती करा. मित्रांच्या, मुलांच्या सानिध्यात काहीतरी करा. दिवस कसा सुखात जाईल. मनशांतीचा मार्ग म्हणजे ध्यानसाधना. हाच तिसरा मंत्र. ध्यान पद्धती आत्मसात करा. सकाळ संध्याकाळ स्वतःचं निरीक्षण करा. स्वतःविषयीची अनेक सत्य त्यातून प्रगट होऊ लागतील. करून पहा. आपलं आरोग्य आपल्या हाती, त्याची जोपासना हा चौथा मंत्र. आहार, विहार नि आचार हाच आपला जीवनक्रम. त्यासाठी झाडं झुडपं, जंगल, पर्वत, नद्या, समुद्रतट अशा निसर्गाच्या सानिध्यात राहा. आरोग्यासाठी पर्यटन अवश्य करा. 100 वर्ष जगायचं ना, मग मित्र जोडा. हे सर्व का करायचं? एका गोष्टीत उत्तर सांगतो. एकदा एक गाढव नाल्यात पडलं. ओरडू लागलं, वाचवा मला वाचवा, जग बुडालं. एका भल्या माणसानं त्याला वाचवलं आणि विचारलं, अरे तू जग बुडालं असं का म्हणत आहेस? गाढवाने उत्तर दिलं, अहो मी बुडालो म्हणजे माझ्यासाठी जग बुडालंच की. खरंच आहे हे उत्तर. दृष्टी आहे तोवर सृष्टी आहे, म्हणून आनंदानं जगा. शेवटी पाचवा मंत्र म्हणजे दृढनिश्चय. अर्थात ठरलं तर मग सुखानं आनंदानं जगायचं. मी हे सारे मंत्र जपतो आणि त्यानुसार जगतो. तुम्हीही करून बघा आणि आनंदी व्हा.